नमस्कार, मी जयराम कदम. आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व विठ्ठल भक्तांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, आषाढी वारी पंढरपूर म्हणजे वारकरी भक्तांनी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरपर्यंत केलेली पदयात्रा होय. वारकरी संप्रदाय म्हणजे पंढरपूर येथील विठ्ठलाच्या वारीला जाणाऱ्या लोकांचा संप्रदाय. या संप्रदायाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे आषाढी वारी. या वारीमध्ये अनेक जाती धर्मांचे लोक तसेच मराठा, महार, लिंगायत व इतर जातींचे भाविक भक्त सुद्धा जास्तीत जास्त संख्येने सहभागी होतात. वारी हा एक आनंदाचा सोहळा असतो आणि हा सोहळा गुरुपौर्णिमेच्या दिवशी काला घेऊन परत निघत असतो व त्या निमित्ताने गावोगावी लोक आषाढी एकादशीपासून ते गुरुपौर्णिमेपर्यंत पंढरपूरची दिंडी काला घेऊन परत येईपर्यंत आपल्या गावामध्ये दिंडीचे दररोज नियोजन करत असतात. असाच एक क्षण धाराशिव या गावातील आपण पाहत आहोत. आणि जाता जाता सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा संदेश देऊ इच्छितो. यावर्षी मित्रांनो, पाऊस काळ जास्त असल्याकारणाने सर्व शेतकऱ्यांनी आता आपल्या पिकातील तण नियंत्रणाकरिता काही निवडक तणनाशके जर वापरली तर तणाचे नियंत्रण होऊ शकते आणि आपल्या उत्पादनामध्ये सुद्धा वीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते. चला तर मग अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता आजच I T C Mars Official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरवरून I T C Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.